रूपावलीच्या माध्यमातून देव काय आणि तुम्ही त्यातच काहीच जरा विचार करा. आणि सांगतात की म- ह्याच्यात म्हणजे या बुवांमध्ये साला काढण्यासारख्या असा का माझी काढू शकतो. हा. रागा नको बघू, आधीच सांगतोय. माका भियाव नको तुमच्या रत्नागिरीत येऊन. बाकी हे सगळे आमचेच असत काय हो. हा काय माहितीये बघा की छोटं म्हणजे जास्त वेळ एक दोनच मिनिटं फक्त. जर समजा एखादो बहीण आणि भाऊ जर या भाटीच्या रोडवरनं जर फिरत असले ना तर लोक काय म्हणतली, ता बघा कसं जोडप्या जातात. म्हणजे भलेही तो भाव असू दे, पण त्यांच्याशी लोकांना काय देणं देणं नसता, त्या जोडप्या चालला. म्हणजे ही कलियुगा बघा रीतच जात असली. तसा जर एखादो माणूस म्हणजे बाबलो, एका एक बाबलो आपल्या बायकोचे लय लाड करू दे, लोक काय म्हणतली, तो बाबलो ना बायकोचो बैलतो. पण तेच आपल्या बायकोची इज्जत करूक नको, तो बाबलो ना त्याचा काहीतरी दुसरीकडे लफडा असा वाटतं. तुमची बायको नाही ना हय, तसं मी काहीतरी बोलले नाही तिका लागत तर माका कितक्याक पडत. म्हणजे लोक काय म्हणते त्याचा काहीतरी लफडा असं वाटतं. तसाच ना एखाद्या बारीक म्हणजे माझ्यासारख्या धष्टपुष्ट माणूस दिसत देव, खात्या पित्या घरचा दिसता, नुसता खाऊन पिऊन फुगला, पण ह्याच्यासारख्या दिसाने हे का काही रोग झालो असं वाटतं. आता आमच्या मालवणी भाषेत बोल, तुका म्हणणंही नाही मी, तू एकदम तंदुरुस्त मस्त धष्टपुष्ट जाऊ, पण आमच्या मालवणी भाषेत त्याला म्हणतात एखाद्या बारीक त्या खाण्यात ना त्या काही रोग झालो असं वाटतं अशी म्हणतात. असं ते रूपाचा अभंग घेते. रूपाचा अभंग म्हटलं की तो साक्षात पांडुरंग आपल्या नजरेसमोर यायला पाहिजे बघा. आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी, असला तो पुंडलिक, त्याला जेव्हा आपल्या आई वडिलांची महती कळाली तेव्हा तो आई वडिलांच्या सेवेमध्ये एवढा तल्लीन झाला की साक्षात जेव्हा पांडुरंग त्याच्या भेटीसाठी आला तेव्हा त्या पुंडलिकाने आपल्या पांडुरंगासमोर वीट फेकली आणि तो पांडुरंग अजूनही विठेवरी उभा आहे बघा. एवढी ताकद आपल्या आई वडिलांच्या सेवेमध्ये आहे. म्हणून रूपाचा अभंग सादर करते. आता बुवा पेटवा, मी लिंक लावून दिलाय फक्त. तुमचे गुरुवर्यात माऊली जर काय चुकलं तर सांभाळून, कारण डबल वारी आहे, बोलायचाच लागतं. आणि हौशी मित्रमंडळ आहे. आ आ रूप पाहता पाहता डोचनी, रूप पाहता पाहता डोचनी, रूप पाहता लोटणी. लोटणी. सुख झाले हो झाले हो साजनी, सुख झाले हो झाले हो साजनी. सुख झाले हो झाले, सुख झाले हो झाले, सुख झाले हो झाले हो झाले हो साजनी. बरवा. तो हा माधव माधव, तो हा माधव माधव, तो हा माधव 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 बरवा बरवा. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. बरवा. तो हा माधव माधव, तो हा माधव माधव, तो हा माधव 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 बरवा बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार, जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार.
मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार, मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, आगर आगर बरवा. तो हा माधव माधव, तो हा माधव माधव, तो हा माधव माधव, माधव बरवा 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 बरवा. धन्यवाद.